मित्रांनो, पावसाळा चालू झाला आहे आणि त्यामुळे काय आहे की डेलीची कोंबडी बाहेर सोडणं जमत नाही. आज थोडा पाऊस कमी असल्यामुळे कोंबडी बाहेर सोडलेत आणि मोकळ्या वातावरणामध्ये. तर तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये. आता काय आहे की पावसाळा चालू झाल्यामुळे आहे ना, हिरवळ वगैरे बरीचशी आलेली आहे, त्यामुळे कोंबडी ते खात असतात आणि शिवाय किडे मुंग्या किंवा उकरून वगैरे त्यांचं खाणं चालू असतं सगळं. त्यामुळे खाद्यावरचा खर्च तर कमी होतोच, शिवाय हे नैसर्गिक खाद्य खाल्ल्यामुळे आहे ना कोंबड्यांची क्वालिटी पण चांगली टिकून राहते. आणि गावरान कोंबडी ते तिला जर मोकळ्या वातावरणात सोडलं तर ती तिचं अन्न स्वतः शोधत असते. सो हा एक फायदा आहे गावरान कोंबड्यामागचा. बाकी तुम्ही कोंबडी बघतच आहात व्हिडिओमध्ये. हा आहे ना गावठी कोंबडा आहे. हा इथे कोणी नवीन माणूस आला ना की त्याला बोचायला जातो, त्याच्यामुळे आहे ना त्याच्या जवळ जायला पण भीती वाटते. त्याला पण सोडलं आहे मोकळ्या वातावरणामध्ये, तो पण फिरत असतो बाकी कोंबड्यांबरोबर. आता बाकी कोंबडी बघा, तिथे ॲक्च्युली आहे ना केळीचं झाड तोडून टाकलं आहे. सो ते कुजतंय तिथे, खराब होतंय. सो ते आहे ना कोंबडी उकरून खातात त्याच्यामधलं, म्हणजे पोखरून खातात ते केळीचं झाड. सो गावठी कोंबड्यांचा हाच गुणधर्म आहे की त्यांना स्वतःचं अन्न स्वतः शोधून खायला आवडतं आणि गावठी कोंबड्यांना बंदिस्त ठेवून चालत नाही. आता हे बघा, आईने आहे ना फणस कापला आहे, तर त्याची दोन चारकण खायला घातलेत कोंबड्यांना. आता त्यातल्या आहे ना कोंबडी गरे आणि फणसाच्या पाती वगैरे खाऊन टाकतात, फक्त आटला शिल्लक ठेवतात आणि फणसाचे काटे शिल्लक राहतात. सो हा एक फायदा आहे. आणि खाद्यावरती पण कॉस्ट कटिंग होणं गरजेचं आहे, खाद्यावरचं नियोजन ठेवणं गरजेचं आहे जेव्हा आपण कुक्कुटपालन वगैरे करतो. आता बघा, हा जो परिसर आहे ना, या परिसरामध्ये जेवढं पण गवत आलं होतं, बारीक गवत, हिरवळ आली होती, तेवढी कोंबड्याने ना 8-10 दिवसामध्ये पूर्ण खाऊन टाकले बऱ्यापैकी. सो इथे आता साफसफाई करायची पण गरज नाही, एवढं मोकळा परिसर करून टाकला आहे कोंबड्याने. सो हा एक गावरान कोंबड्यांचा गुणधर्म आहे. आत्ता राखण्याचं सीझन चालू आहे, तर तुम्हाला कोणाला जर कोंबडी खरेदी करायची असेल तर आमच्या लोकेशनला नक्कीच भेट द्या आणि तुम्ही कॉन्टॅक्टही करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओच्या टायटलमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण प्रोव्हाइड केला आहे ॲड्रेससोबत. आता इकडे मागे फणसाची झाडं आहेत, तर तिथे पण काही पिकलेले फणस पडत असतात, पावसामुळे झाडावरती चढता येत नाही, तर ते पण कोंबडी खात असतात. तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. हे बघा, फणसाखाली फक्त आटलाच शिल्लक राहिल्यात, बाकी कोंबड्याने पूर्ण फणस खाऊन टाकलेत. आणि आता फणसाखाली पण जी जमीन आहे तिथे पण उकरून काय ना काय ते खात आहेत. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय. आणि कोंबड्यांची क्वालिटी बघा किती चांगली आहे.
मित्रांनो, आपल्याकडे एक दिवसाच्या पिल्लापासून अगदी 6 महिने ते 1 वर्षापर्यंतची कोंबडी अवेलेबल असतात. आता सीझन चालू आहे, जर तुम्हाला कोणाला घ्यायची असेल तर नक्की संपर्क करा अधिक माहितीसाठी, किंवा तुम्ही व्हिजिटही करू शकता. या व्यतिरिक्त कोणाला जर मोठी ऑर्डर द्यायची असेल, जर 50 कोंबडी कोणाला पाहिजे असतील, 100 पाहिजे असतील किंवा 200, 500, तर तुम्हाला ॲडव्हान्समध्ये ऑर्डर बुक करावी लागेल, कारण तेवढी क्वांटिटी अवेलेबल करून आम्हाला तुम्हाला द्यावी लागेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ थांबवतो इथेच. जर व्हिडिओ आवडले असेल तर Like शेअर नक्की करा आणि फर्स्ट टाईम आमची जर व्हिडिओ बघत असाल तर आमच्या चॅनलला Subscribe नक्की करा. धन्यवाद.